नमस्कार.
नमस्कार.
आज तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आपल्याला माहितीच असेल, मिशन इम्पॉसिबल टू पॉसिबल या माध्यमातून नऊशे नव्याण्णव प्रकरणं नऊशे नव्याण्णव दिवसात मार्गी लावायची आहेत. देश पातळीवरची आहेत, जिल्ह्याच्या विकासासाठी आहेत. तर आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही, आता थांबायचं नाही या विशेष मालिकेत भाग नंबर दोनमध्ये एक वेदना आणि एका व्यक्तीची ओळख करून देतोय. ते म्हणजे आपल्या समोर जे उभे आहेत ते आपल्याला नाव सांगतील, त्यांच्या बाबतीत वेदना काय आहेत ते सांगतील. पहिल्या भागामध्ये आता थांबायचं नाही या पहिल्या भागामध्ये आपण प्रदीपजी राणे यांच्यावर झालेला अन्याय पाहिलात आणि त्यांची त्यांनी पुकारलेला संघर्षही पाहिलात. ह्या दुसऱ्या भागामध्ये नेमकं काय घडलं तर काय होतंय आणि त्या व्यक्तीला न्याय मिळवण्यासाठी तुम्हाला किती वर्ष लागले?
सात वर्ष.
सात वर्ष. क्षुल्लकशी गोष्ट होती, त्याच्यासाठी सात वर्ष ह्या व्यक्तीच्या आयुष्यातील वेळ खर्च झाला. विचार करा, आपल्याला सात तास म्हणजे किती मोठे असतात, यांना तर सात मिनिटं किती महत्त्वाची असतात, यांना तर सात वर्ष संघर्ष करावा लागला. आज आता थांबायचं नाही या मोहिमेच्या या उपक्रमाच्या दुसऱ्या भागात यांना बोलतं करतोय आणि ते बोलतायत.
नमस्कार, मी संतोष शांताराम वंजारे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, देवबाटलेवाडी इथून बोलत असून माझ्यावर जो अन्याय झाला oros ग्रामपंचायत आणि जो पोलीस पाटील यांनी जो प्रॉपर्टीबाबत जो वारस दाखला देताना जो अन्याय केला आहे तो अन्याय मला मांडायचा होता, म्हणून मी या राणे साहेबांच्या माध्यमातून मी इथे प्रकट होत आहे. तर मला म्हणायचा उद्देश एवढाच आहे की जो सर्वसामान्य शेतकऱ्यांना किंवा इतर लोकांना प्रॉपर्टी संदर्भात जो अन्याय होतो तो अन्याय हा का होतो आणि त्याच्या लढा देण्यासाठी मागचं कारण का, आणि त्या लढ्याला लढून आज सात वर्षानंतर सुद्धा मला निर्णय लागला, पण संबंधित पोलीस पाटील किंवा ग्रामपंचायतीवर कोणत्याही प्रकारच्या प्रशासकीय दबाव नसून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. ह्या कारवाईमागे कोणाचा हात आहे आणि का असतो हात, त्याच्यावर मला वाचा फोडायची आहे. तर सर्वसामान्य जनतेसमोर माझ्यावर जो अन्याय झाला तो अन्याय इतरांवर होता कामा नये, त्या अन्यायाचा मला निषेध करायचा आहे. आणि ह्या पोलीस पाटील आणि ह्या ग्रामपंचायतीवर oros बुद्रुक कार्यालय ग्रामपंचायतीवर आणि पोलीस पाटील भगवान नागेश कदम ह्यांच्यावर कारवाई प्रांत ऑफिस का करत नाही आहे? जर मला निर्णय मिळाला तर निर्णय मिळाल्यानंतरही सुद्धा कारवाई का होत नाही आहे? किंवा ही सात वर्ष जी मला घालावी लागली ती इतर सर्वसामान्य शेतकऱ्यांना घालावी लागत आहेत आणि त्याच्यामागे प्रदीर्घ कालावधी जातो. तो कालावधी मागे आपले दिवस जातात, वर्ष जातात आणि पैसा जातो. आणि मी सर्वसामान्य शेतकरी आहे, त्याच्यावर माझी उपजीविका आहे. जर ह्या माध्यमातून जर मी आज पुढे ना पुढाकार नाही घेतला तर इतरांचा जो अन्याय होणार तो तसाच दाबला जाणार आणि ह्यांची मक्तेदारी वाढतच जाणार. तर मला म्हणायचा उद्देश की एकच आहे की इथे कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आणि श्री राणे साहेब यांच्या मदतीने मी त्यांची ओळख सोशल मीडियाद्वारे झाली, त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवरनं झाली आणि मी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्या संपर्काच्या माध्यमातून आज मी तुमच्यासमोर प्रकट होत असेल. त्याचं कारण एकच की जो माझ्यावर अन्याय झाला तो अन्याय कुठेतरी इतरांवर होऊ नये म्हणून मी आज तुमच्यासमोर प्रकट आहे. आणि ह्या शासन स्तरावर ह्या लोकांवर काय कारवाई हो होईल त्याचं मला माहिती नाही, पण ती कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे, कळकळीची इच्छा आहे. का तर ह्याच्या पाठीमागे श्रम आहेत, माझी सात वर्षे आहेत किंवा माझ्यासारखे इतरही जे लोक आहेत त्यांच्यावर सुद्धा जो अन्याय होतो तो अन्याय आम्ही का म्हणून सहन करायचा? केवळ ह्यांच्या दुष्टेपणामुळे किंवा आर्थिक लालचेपोटी हे लोक काम करत असतील असं मला तरी वाटतं. जर त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी मला उत्तर द्यावं की आम्ही हे काम चुकीचं केलं आहे की बरोबर केलं. जर मी हे कोर्टात सिद्ध केलं की काम हे चुकीचं केलं आहे, मग तरी पण मला ग्रामपंचायत oros बुद्रुक यांनी जवळजवळ दीड महिना लावला उत मला वारस दाखला द्यायला. का तर पोलीस पाटलांनी चुकीचा दाखला दिला होता. पोलीस पाटलांनी का चुकीचा दिला? पोलीस पाटील हा गावचा एक निवडक व्यक्ती असतो की ज्याला गावची पूर्ण माहिती असायला पाहिजे, पण अर्धवट ज्ञान असल्यामुळे त्यांनी हा चुकीचा न्याय दिला. आणि कदाचित इथे कुठेही मी म्हणत नाही की रिश्वत घेतली असेल की नाही घेतली असेल, पण माझ्या मते तरी मी त्यांच्यावर सांगतोय की हा चुकीचा दाखला देण्यापूर्वी त्यांनी दहा वेळा विचार केला पाहिजे, गावात चौकशी करायला पाहिजे. ही पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे. जर माहिती नसेल तर त्यांनी ती पूर्ण माहिती घेतली पाहिजे होती, पण का नाही घेतली? का नाही घेतली? तिथे कुठेतरी काळं मुरत असणार ना नक्कीच. का आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांनी हा अन्याय सहन करायचा? का सहन करायचं हे तुम्ही आम्हाला सांगायचं. आणि जर कोणावर अन्याय होत असेल तर त्यांनी संपर्क साधावा नक्की राणे साहेबांशी. आणि
नाही नाही, मी एवढा मोठा नाहीये, तुमचं फक्त समस्या काय आहे त्या सांगा.
मी माझी समस्या मांडली, ह्या शासन स्तरावर ह्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे आणि मला जसा न्याय मिळाला त्या न्यायाची माझी किंमत शासनाने चुकवावी अशी माझी इच्छा आहे. आणि इतर सर्वसामान्यांवर परत अशी न्याय मागण्याची वेळ येऊ नये त्याची खबरदारी पोलीस पाटील आणि ग्रामपंचायतीने संबंधितांनी घ्यावी.
माझी ह्या कॅमेऱ्यासमोर तुम्हाला एकच विनंती असेल, जे कोणावर तुम्हाला नाव घेऊन तुम्ही आरोप करताय, ज्या प्रशासनावर, मग ते कोणी असू दे, ते आरोप करताना तुमच्याकडे सबळ पुरावे आहेत ना?
हो, माझ्याकडे सबळ पुरावे आहेत आणि कोर्टात मी ते सिद्ध केलं आहे. माझ्याकडे कागदोपत्री आहेत पुरावे आणि ते मी मांडू शकतो. कोणाला जर हवे असतील तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, मी कागद सादर करू शकतो.
ओके, उद्या उद्या कोणी म्हटलं की तुम्ही आम्ही दोघेही मिळून कोणाची बदनामी करतोय तर तसं नाहीये.
नाही नाही, बदनामीचं नाही, माझ्याकडे प्रूफ आहेत की मी प्रूफ हे तुमच्यासमोर सादर करू शकतो. जर कोणाला हवे असतील आणि जर मी चुकीचं बोलत असेल तर मी सिद्ध करायची माझी तयारी आहे.
मला सांगा नेमकं काय घडलं होतं? एवढं पोटतिडकीने बोलताय म्हणजे नक्कीच वेदना मोठी आहे.
नेमकं पोट तिटीने बोलायचं कारण म्हणजे माझे वडील हे शेतकरी असून एक वयस्क गृहस्थ आहे. त्या वयस्क गृहस्थांना त्याची वडिलोपार्जित प्रॉपर्टी ही एकट्या त्याच्या घरातल्या मोठ्या भावाने हडप करा, त्यांच्या मुलाने हडप करायचा प्रयत्न केला. त्या हडप करण्यामागे जर त्यांचे जर पंधरा वारस जिवंत असताना ते वारस त्यांनी पोलीस पाटलाच्या हे स संगमताने की गायब करून टाकले, थोडक्यात म्हणायचे म्हणजे नष्ट करून टाकले. तर ते नष्ट केलेले वारस दाख मला वारस साबित करण्यासाठी जी सात वर्ष गेली, ती सात वर्ष ह्या लोकांच्या निष्काळजीपणामुळे गेली, ह्या लोकांच्या निष्काळजीपणामुळे गेली. आणि ह्या लोकांना काहीतरी धडा मिळाला पाहिजे की प्रांत ऑफिस ह्यांच्यावर का कारवाई करत नाही. जर प्रांत ऑफिस पोलिसांची पोलीस पाटलांची नियुक्ती करते तर त्यांना तेवढाच अधिकार आहे की चुकीचं काम घडतंय तर चुकीचं कामाला पाबंदी का घेतली. जर मी त्याच्यावरती अर्ज केला आहे, अर्ज करून सुद्धा आज पाच वर्ष झाली त्यांच्या पाठी धावतोय, पण त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. फक्त तिथल्या तिथे प्रकरण दाबलं जातंय. का दाबलं जात आहे? सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय नको मिळाला का? किंवा जी सर्वसामान्य लोक आहेत त्यांनी फक्त काय कोर्ट कचेऱ्या करायची आणि वकिलांचे पैसेच भरा, फी भरायची? हे तुम्ही मला सांगा. जर हे चुकत असेल तर आज मी ओरसमध्येच राहतो, oros बुद्रुकमध्येच राहतो, देवबाटलेवाडीमध्ये संतोष वंजारे म्हणून आहे माझं नाव. कोणाला काय वाटत असेल डाऊट, कोणाला काय प्रूफ हवे असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा आणि चुकीचं बोलत असेल तरी मला सांगा. अजून
मला एकच सांगायचं आहे, तुम्ही तर तुमच्या हिमतीवर न्याय मिळवलाय, ओके.
हो,
तर पहिलं म्हणजे मी तुमचे आभार मानतो आणि धन्यवाद मानतो की तुम्ही हा लढा एकट्याने लढलात. खरंच सॅल्यूट करतो तुम्हाला.
आभार आभार मानण्याची गरज नाही. जे मला पटत नाही तिथे मी नक्कीच उभा राहतो त्याविरुद्ध. ती चळवळ असू दे, पण ते एक प्रतिनिधित्व, मी जर जनतेचं प्रतिनिधित्व करतोय तर त्या लोकांनी पण जर असा जर अन्याय होत असेल तर सहन करता कामा नये. ह्यांच्या विरुद्ध काहीतरी स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे. फक्त येऊन खुर्च्या गरम करणं किंवा गावात इकडे तिकडे फिरणं हे महत्त्वाचं नाही. सर्वसामान्य जनतेचा विकास घडवायचा असेल तर कुठेतरी पहिलं हे बदललं पाहिजे. ही आपली वस्तुस्थिती आहे. ह्या मागे वस्तुस्थितीला कुठेतरी चेंज होणं फार महत्त्वाचं आहे असं मला तरी वाटतं.
महात्मा गांधींनी सांगितलं होतं की गावाकडे चला, पण गावाकडे परिस्थिती भयंकर बेकार आहे आपल्या.
गावाकडे परिस्थिती फार बेकार आहे आणि त्याच्यामागे कारण पण तसंच आहे, प्रशासकीय अधिकारी वर्ग त्याच्यावर कंट्रोल नाही आहे. मी सरळ बोलतो. आणि जर आता संबंधित मंडळ अधिकारी सुद्धा जे आम्हाला सतरांदा फेऱ्या मारायला लावतात त्यांच्यावर कुठेतरी पाबंदी पाहिजे. ती का पाबंदी नाही? मी स्वतः जाऊन त्या यादव सर मंडळ अधिकारी मी नाव घेतो त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यासाठी मी शिफारस करतो. का तर त्यांनी पण मला सतरा वेळा नाचवलं आहे. ज्यावेळी हे फेरफार बनत होते तेव्हा ही गोष्ट मी त्यांच्या निदर्शनास आणलेली प्रत्यक्ष. हे एवढे वारस असताना जिवंत तुम्ही हे चुकीचं काम करताय, तुम्ही संबंधित वर्गाला बोलून घ्या. तर का नाही केलं त्यांनी? त्यांची का त्यांच्यावर काय हे नाही, ॲक्शन घेऊ शकत नाही? घेऊ शकतात. तुम्हाला पद कशाला दिलं आहे?
बरोबर.
पद पदाचा दुरुपयोग करू नका, चांगला सदुपयोग करा. आम्ही सर्वसामान्य शेतकरी आहोत, कोकणातले शेतकरी आहोत, त्यांच्या पाठीमागे तुम्ही ठामपणे उभं राहायला पाहिजे. फक्त येऊन खुर्च्या गरम करू नका, हे माझं म्हणणं आहे.
मित्र, अन्यायग्रस्तांसाठी काम करतोय, पण मी कोण मोठा हिरो नाहीये, मी मोठा सोशल वर्कर नाहीये, मी पण पीडित आहे, मी पण अन्यायित आहे. तेव्हा मी पेटून उठलो, म्हणून मी इथे ही विचारांची लढाई करतोय आणि हा एक अन्यायित भेटलाय. आता आम्ही हे वेडे एकत्र झालो तर काय होऊ शकतं ते बघा. आमची लाट्या काट्याची लढाई नाहीये, विचारांची लढाई आहे. आपण एकत्र येऊया, क्रांती घडवूया.
नाही नाही मी नक्कीच सपोर्ट करीन. अशा बाबतीत मी नेहमी पुढाकार घेईन, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही.
नक्कीच.
कधी पण मला आवाज द्या.
आज मी आज मी इथेच थांबतोय. त्यांचे मी सगळी कागदपत्र चेक केल्यानंतरच हा मी व्हिडिओ करतोय, कारण कोणतीही ग्रामपंचायत असू देत, कोणतीही व्यक्ती असू देत, उगाच निराधार बदनामी करणं हा माझा हेतू नाही आहे. पण ह्या माणसाने साध्या फक्त वारस जमिनीच्या वारसासाठी केवढं किती वर्ष, सात वर्ष लढाई आहे.
सात सात
खरंच आम्ही सजग नागरिक मंचाच्या वतीने पहिलं यांना यांचा आम्ही अभिनंदन आणि शालश्रीफळ देऊन लवकरच सत्कार करणार आहोत. पहिला सत्कार करणार आहोत तो प्रदीपजी राणे यांचा अन्यायाविरुद्ध आवाज उठवला म्हणून, आणि दोन नंबरचा जर मुद्दा असेल तर ह्यांचाही आम्ही सत्कार करणार आहोत. सत्काराने काय नाही होत, पण सत्काराने सहकार्य मिळतं आणि आत्मिक बळ वाढतं आणि आत्मविश्वास वाढतो. तर असेच रंजले गांजले एकत्र येऊया, आपली विचारांची लढाई आहे आणि ही लढाई लढताना फक्त वक्तृत्व आणि लेखन लागणार आहे. माझं लेखन आहे, माझं वक्तृत्व आहे, आणि माझंच वक्तृत्व कशाला, खरी वेदना असेल तर हाय म्हणायला काय डायलॉग नसतात, नॅचरलच बोलणार. यांना जर हाय जी लागली आहे म्हणून हे वेदनेने बोलतायत. उलट त्यांनी आवर घातलाय, कारण मीच सांगितलंय लेंदी प्रोसेस होईल, व्हिडिओ मोठा होईल. ह्यांच्यासाठी काय ह्यांची मागणी आहे ती आपण जाणून घेऊया. तुमची काय मागणी आहे ह्याच्यात?
माझी माझी एकच मागणी आहे की प्रशासकीय सेवेवरती काहीतरी बंधन पाहिजे. बंधन पाहिजे याच्यासाठी की जर पोलीस पाटील पद हे तुम्हाला दिलं आहे त्या पदाचा दुरुपयोग न होता चांगल्या कामासाठी वापरा, जनतेच्या सोयीसाठी वापरा. जर कुठेतरी चुका तुमच्याकडनं घडत असतील त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. तसेच ग्रामपंचायतीला पण माझे निवेदन आहे, oros ग्रामपंचायतीला पण निवेदन आहे की त्यांनीसुद्धा आपल्या जनतेला ताटकळत ठेवू नये. जसं मला दीड महिने त्यांनी ताटकळत ठेवलं, जर सर्व प्रूफ असतानाही, कोर्टाचे आदेश असताना सुद्धा वारस दाखला देताना मला त्यांनी दीड महिना ताटकळत ठेवलं. संबंधित मॅडम उपस्थित नाही, सुट्टीवर आहे अशी कारणं देण्यात आली. जर माझ्याकडे लेखी अर्ज असतो तर लेखी अर्जानुसार पंधरा दिवसात रिप्लाय देणं गरजेचं असतं. जर सरपंच तिथे उपलब्ध नाही तर त्या जागी उपसरपंचाला अधिकार असतो की हे प्रकरण मिटवायचं की सॉल्व करायचं. बरं, त्याच्यामध्ये चूक काय माझी? जर मी कायदेशीर सात वर्ष लढा देतो आणि तुम्ही मला तरी पण दीड महिना चुकीचं काम केलंय का? मी नाही चुकीचं काम केलं तेव्हा तुम्ही एका मिनिटात सही करून दिलात आणि सत्य काम केलं त्याला दीड महिना लावलात. ह्याचा जाब मी विचारतोय आणि ह्याच्या विरुद्ध जर मी कोर्टात जा म्हटलं तर ह्या मॅडम मला बोलतात जाऊ शकता तुम्ही कोर्टात, तुमचा हक्क आहे. ही आमच्या ग्रामपंचायतीची उत्तरे आहेत.
सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये पाहिजे चेक करू शकता तुम्ही. ज्यांना कोणाला चेक करायचं, ज्यांना कोणाला ऑब्जेक्शन आहे त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला कागदपत्रासहित मी सादर करू शकतो.
कोणकोणत्या प्रकारचा त्रास या सात वर्षात तुम्हाला भोगावा लागला?
सात वर्षामध्ये त्रास असा झाला की मला त्रास झाला, मेन मुख्य जे आपले ग्रामपंचायती लेवलवरती, तुमचे तलाठी लेवलवरती, मंडळ अधिकारी, परत एखादा कागद काढायला जातो तेव्हा सतरा वेळा फेऱ्या मारतात लागतात, वेळोवेळी अपमान केला जातो. माझ्याकडे प्रांत ऑफिसचे कागदची रिसिव्ह कॉपी असून सुद्धा कागद गहाळ केले गेले. त्याला मी जाब विचारला तर सांगतात काय आमचे अधिकारी ट्रान्सफर झाले, हे ट्रान्सफर झाले. अहो, तुम्ही ट्रान्सफर झाले तर पगार तर घेत होता ना तुम्ही, पगार घेत होता, मग तुम्ही का नाही दुसऱ्या अधिकाऱ्याला जबाबदारीने एखादे कागद सुपूर्द करत? हा, ह्याच्या पाठीमागे काहीतरी आपल्याला बंधन पाहिजे असं मला तरी वाटतं.
म्हणजे परिवर्तन झालं पाहिजे.
परिवर्तन झालं पाहिजे, परिवर्तन फार महत्त्वाचं आहे, तरच आपण नुसतं देश विकास करायची नुसतं नावाने बोलून फायदा नाही आहे, प्रत्यक्ष आत आपण आत्मसात केलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव संतोष शांतराम वंजारे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, देवभाटलेवाडी.
शिक्षण काय तुमचं?
शिक्षण माझं चौदावीपर्यंत झालं आहे. आई वडिलांसाठी मी इथे आलो आहे चांगल्या नोकरीचा त्याग करून. त्याला कारण पण आहे, कारण शेती हा माझी मूळपणापासूनची आवड आहे आणि मी आजपर्यंत जोपासतो आहे. आणि तरी पण ही शा आपल्या बोलतात गावच्या ठिकाणी हा फार लोकांचा त्रास असतो, त्यांनी हा त्रास कधी पण देऊ नये सर्वसामान्य लोकांना, अशी माझी कळकळीची विनंती आहे. जर कुठेतरी एखाद्या व्यक्ती जर चुकत असेल तर त्यांनी नक्कीच सांगावं, पण आपल्या लोकांचा विकास कुठे अडवू नये असं मला तरी वाटतं.
बरोबर. आपल्याला सुजलाम सुफलाम देश जर घडवायचा असेल तर एकतर शेतीकडे आता कमी वळतायत आणि हे शेतीकडे शहर सोडून आई वडिलांच्या ड्युटीसाठी जर आले असतील आणि त्यांची जर एवढी मानसिक प्रताडणा जर होत असेल, किळसवाणं वाटतं मला, खरंच किळसवाणं वाटतं.
आवड.
काय करायचं, कोण बदलणार, ह्याला जबाबदार कोण, ह्याला जबाबदार कोण, ह्याला जबाबदार कोण? लवकरच सापडेल ह्याला जबाबदार कोण. तुम्ही तुमचा लढा चालू ठेवा, लढ्यात या यशस्वी झालेत. फक्त ह्यांचा आता मुद्दा आहे
चळवळ,
चळवळीत तुम्ही नको, तुम्ही आई वडिलांकडे लक्ष द्या, शेतीकडे लक्ष द्या. चळवळ आपल्याला परवडणारी नाही. चळवळीने आता क्रांती घडवण्याची नाही आहे, कारण देश आपला मजबूत झाला पाहिजे तर आर्थिक क्रांती झाली पाहिजे, शेतीची क्रांती झाली पाहिजे.
बरोबर.
पण क्रांती करता करता तुमचा किती वर्ष इकडे गेली.
आयुष्य सात सात वर्ष माझे वाया गेली, सात वर्ष माझे परत येणार नाही.
जो ह्या देशाचा नागरिक आहे त्याला काही चांगलं करायचं आहे, त्याची सात वर्षे इथे गेली आहे, कसं होणार देशाचा विकास? वंदे भारत माता की बस मी इथे थांबतो.
मातरम, जय.
नवरात्रीचा पहिला दिवस आहे.
देवीच्या आशीर्वादाने सर्व काही ब चांगलं होईल. आपण त्या देवीकडे प्रार्थना करूया की हे देवी माते, आपण देशाची माता सुद्धा भारत माता म्हणतो, हे देवी माते रक्षण कर, असल्यांचं रक्षण कर आणि वाईट गोष्टींचं भक्षण कर. आणि आजपासून नऊ दिवसात अजून जागृत हो, भारत माते अजून जागृत हो. आणि काय काय चाललंय खेड्यापाड्यात, देशात, देशाच्या अ, कानाकोपऱ्यात आणि राज्यात, गल्लीत, दिल्लीत, सगळीकडे लक्ष ठेव. आम्ही तर लहान लेकरं आहोत, कुठे कुठे पुरून उरणार.